पालिकेचा गलथान कारभार चव्हाट्यावर. गटार स्वच्छ व्हाव्या, सुविधा मिळाव्या यासाठी काही दिवसांपूर्वीच नागरिकांनी चक्क गटरीत बसून केले होते आंदोलन. सांडपाणी रस्त्यावर, वसुलीसाठी मात्र वाजंत्री. नगरपालिकेने फिल्टर पाण्याचे नवीन नळ कनेक्शन देताना मागील पाणीपट्टी, घरपट्टी सक्तीने नागरिकांकडून वसूल केली, मात्र सुविधा देताना मात्र साफ दुर्लक्ष पालिका करत आहे. शहरातील रस्त्यांवर सांडपाणी वाहतय, गटार तुंबली आहेत आणि नागरिक दुर्गंधी, अपघात व आरोग्याच्या समस्या सहन करतायत. पण पालिकेचं लक्ष कुठे आहे? वसुलीवर. कर थकवलेल्या नागरिकांच्या घरासमोर ढोल ताशे वाजवून अपमान करण्यासाठी वेळ आहे, पण शहर स्वच्छ ठेवण्यासाठी नाही. रस्त्यांवर पाणी तुंबलं तरी चालेल, पण पालिकेचा महसूल मात्र मिळाला पाहिजे. ही भूमिका पालिका प्रशासनाने घेतली आहे. रस्त्यावर सांडपाणी, आरोग्य धोक्यात, खड्डे आणि अपघात, नागरिकांचा जीव वाऱ्यावर. वसुलीसाठी वाजंत्री, प्रशासनाचा ढोल, सुविधा देताना मात्र आळशीपणा अशी असल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे. mdtv news साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी.